जय हिंद मित्रांनो, सीमा सुरक्षा दलामध्ये नवीन भरती निघालेली आहे. नक्की नक्की अर्ज करा. 1121 पदांची भरती निघालेली आहे. पदाचं नाव आपण पाहणार आहे, संपूर्ण माहिती पाहणार आहे, व्हिडिओ काळजीपूर्वक पहा. तर अर्ज दिनांक ही सुरू झालेली आहे, आत्तापासून तुम्ही अर्ज करू शकता. 23 सप्टेंबर ही अंतिम दिनांक असणार आहे, त्याच्या आधी तुम्ही अर्ज करायचे आहे, लक्षात घ्यायचं आहे. ह्याच्यामध्ये हेड कॉन्स्टेबल पदाचं हेड कॉन्स्टेबल हे पद असणार आहे. त्याच्यामध्ये रेडिओ ऑपरेटर आणि रेडिओ मेकॅनिक अशी दोन पदं असणार आहे. रेडिओ ऑपरेटरसाठी 910 एवढी पदं असणार आहेत. रेडिओ मेकॅनिकसाठी 211 पदांची भरती असणार आहे. याच्यामध्ये पुरुष महिला दोघं देखील अर्ज करू शकतात. पुरुषांसाठी उंची तपासली जाणार आहे, त्यांच्या छातीचं मोजमाप केलं जाईल आणि वजन तपासलं जाणार आहे. महिलांसाठी फक्त उंची आणि वजन एवढंच तपासलं जाणार आहे. जर याच्यामध्ये पुरुषांसाठी जर आपण मैदानी चाचणी पाहिली तर 1600 मीटर रनिंग आहे 6 मिनिटामध्ये. त्याच प्रकारे त्यांना 11 फूट ही लॉंग जंप करायची आहे, त्याच्यामध्ये त्यांना 3 वेळा चान्स दिला जाईल. त्याच प्रकारे उंच उडी, त्याला आपण हाय जंप म्हणतो, त्यांना 3 फीट एवढी उंच उडी मारायची, त्याच्यामध्ये देखील 3 चान्स त्यांना दिले जातील. महिलांना देखील 800 मीटर आहे, ते 4 मिनिटामध्ये त्यांना कव्हर करायचं आहे. त्याच प्रकारे 9 फूट त्यांना लॉंग जंप मारायचे आहे, त्याच्यामध्ये 3 चान्स दिले जातील आणि 3 फीट ही उंच उडी मारायची आहे, त्याच्यामध्ये 3 चान्स दिले जातील. ठीक आहे, महिला पुरुष दोघं देखील अर्ज करू शकतात. परीक्षा शुल्क हे जनरल कॅटेगरी, OBC category आणि EW साठी 100 रुपये एवढं परीक्षा शुल्क असणार आहे. जे काही SC आणि ST आणि महिला असतील त्यांना परीक्षा शुल्क अगदी मोफत असणार आहे. वेतन जर पाहिलं तर तुम्हाला 50,000 पासून 80-70 हजारापर्यंत वेतन हे असणार आहे. नोकरीचं ठिकाण संपूर्ण भारत असेल. ह्याची अधिकृत वेबसाईट जर पाहिली तर www.bsf.nic.in, ठीक आहे, ही अधिकृत वेबसाईट असणार आहे. जर आपण वय पाहिलं तर 18 ते 25 वर्षापर्यंतचे उमेदवार अर्ज करू शकतात. पण त्याच्यामध्ये जर तुम्ही OBC असाल तर तुम्हाला 3 वर्षाची सूट आहे, म्हणजे तुम्ही 18 ते 28 पर्यंत अर्ज करू शकता. SC आणि STच्या उमेदवारांना 5 वर्षाची सूट आहे, म्हणजे तुम्ही 18 ते 30 वर्षापर्यंत तुम्ही अर्ज करू शकता. आता याची अधिकृत PDF तुम्हाला हवी असणार ती कुठे भेटेल, तर आपल्या प्रोफाईलवर तुम्ही जायचं. आपल्या प्रोफाईलवर गेल्यानंतर तिथे तुम्हाला प्रोफाईलमध्ये लिंक दिली आहे बघा, आपल्या प्रोफाईलवर तुम्ही जावा, लिंक दिसेल, त्या लिंकवर क्लिक करा. त्या चॅनेलवर गेल्यावर तुम्हाला ह्या व्हिडिओची तुम्हाला PDF तिथे अधिकृत मी PDF provide केलेली आहे. ठीक आहे, आणि हा व्हिडिओ आपल्या सर्व अकॅडमीचे जे काही गरजू विद्यार्थी असतील त्यांना नक्की शेअर करा. आपण आपल्या चॅनलवर जॉबचे रिलेटेड माहिती सांगतो, त्याचप्रकारे कायदा कानून आपले अधिकार असतील त्याच्याबद्दल देखील आपण माहिती देत असतो. तर आपल्या सर्व ग्रुपला हा व्हिडिओ नक्की गेला पाहिजे, नक्की अर्ज करा आपल्या नवीन जॉबसाठी. मनापासून हा व्हिडिओ पाहिला धन्यवाद. लवकरात लवकर चॅनलला फॉलो करा आणि जास्तीत जास्त व्हिडिओ हा शेअर करा. मनापासून हा व्हिडिओ पाहिला धन्यवाद.